राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
विधान परिषदेसाठी आज भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. विधान परिषदेच्या एकूण 5 जागेसाठी 10 नावं भाजपकडून निश्चित करण्यात आली आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून विधान परिषदसाठी 10 नावे केंद्राकडे पाठवण्यात आली आहे. पंकजा मुंडे, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे आणि चित्रा वाघ यांचं नाव पुढे पाठवण्यात आलंय. पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते. त्यानंतर आता त्यांची विधान परिषदेमध्ये वर्णी लागणार असल्याची चिन्ह आहेत. विधान परिषद आमदारकीसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 10 जणांची यादी तयार केली. यावर आज किंवा उद्या निर्णय होण्याची शक्यता आहे. भाजपकडून एकूण 5 उमेदवार दिले जाण्याची शक्यता आहे. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून जातीचं समीकरण करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. यासाठी ओबीसी नेत्यांना संधी देण्यात येणार आहे. यामध्ये पंकजा मुंडे यांचं नाव आघाडीवर आहे, तर मराठवाड्यातून रावसाहेब दानवे यांचंही नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर विधानसभा निवडणुका लक्षात घेता शरद पवारांच्या बालेकिल्ल्यातून हर्षवर्धन पाटील यांचं नाव यादीत आहे. विशेष म्हणजे फायर ब्रँड प्रवक्त्या चित्रा वाघ यांचं नाव सुद्धा यादीमध्ये आहे. त्यामुळे यंदा तरी चित्रा वाघ यांना संधी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपची 10 जागांची संभाव्य यादीत पंकजा मुंडे, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, योगेश टिळेकर, निलय नाईक, माधवीताई नाईक यांचा समावेश आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.